जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी आपली सखी माधुरी. कशा आहात? मजेत ना? कालच झालेल्या कार्तिकी एकादशी आणि तुळशी विवाह या शुभदिनाचे औचित्य साधून मी एक नवीन प्रवास सुरू करीत आहे. स्त्री स्त्री म्हणजे काय असते? कुटुंबाचा आधार असते. स्त्री सक्षम तर कुटुंब सक्षम. याच सक्षमतेच्या दिशेने आपण एक नवीन वाटचाल सुरू करणार आहोत. आपल्यामधील अनेक स्त्रियांकडे विविध कला कौशल्य आहेत किंवा अनेक स्त्रियांना ते कौशल्य आत्मसात करण्याची इच्छा देखील आहे, परंतु काही ना काही कारणांमुळे किंवा अडचणींमुळे त्यांच्यामधील असलेल्या कलेला त्यांना ते जगासमोर मांडता येत नाही. त्यांच्यामधील असलेल्या या सुप्त गुणांना त्यांना जगासमोर मांडता येत नाही. याकरिताच आपल्यासारख्या सामान्य महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी आत्मनिर्भर स्त्री या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास शासनाच्या महिलांविषयी असलेल्या विविध शासकीय योजना, नोकरीविषयक माहिती, तसेच छोटे मोठे व्यवसाय कसे करावे, घरबसल्या आर्थिकदृष्ट्या सक्षम कसे होता येईल, महिला स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम, त्याच पद्धतीने आपल्या व आपल्या कुटुंबाचे शारीरिक तसेच मानसिक आरोग्य निरोगी कसे राखता येईल यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. आपल्यामधील अनेक स्त्रिया या सक्षम होऊन आत्मनिर्भर झालेल्या आहेत. सक्षम आणि आत्मनिर्भर झालेल्या महिलांच्या प्रेरणादायी अनुभवातून आपण मार्गदर्शन घेणार आहोत आणि या मार्गदर्शनाखालीच आपण नवीन प्रवास सुरू करणार आहोत. स्वप्न तुमचे, प्रेरणा आमची, प्रगती तुमची, साथ आमची. जर तुम्हालाही वाटत असेल स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे तर हा चॅनल तुमच्यासाठीच आहे. मला हा प्रवास तुमच्यासोबत सुरू करताना खूप समाधान वाटतंय. चला तर मग सशक्त आणि आत्मनिर्भर होऊन आत्मनिर्भर स्त्री या चॅनलच्या माध्यमातून आनंदी जीवनाकडे वाटचाल सुरू करूयात. आपल्या या आत्मनिर्भर स्त्री चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. चला लवकरच भेटू नवीन माहितीसह. धन्यवाद.